नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मंडळी, 29 मार्च 2025 हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी 2000 वर्षांनी एक अतिशय दुर्लभ असा संयोग जुळून आलेला आहे आणि ज्योतिषशास्त्रानुसार या संयोगाचा लाभ तुम्ही ज्योतिषशास्त्रातील एक उपाय करून घेऊ शकता. त्या उपायाने तुमच्या आयुष्यातील सगळी नकारात्मकता निघून जाईल आणि शुभ वार्ता तुमच्या कानी येईल. तो उपाय तुम्हाला 29 मार्चला करायचा आहे. काय आहे तो उपाय आणि का करायचा आहे आणि 29 मार्चला 2000 वर्षांनी जुळून आलेला जो दुर्लभ योग आहे तो नक्की कोणता आहे, असं काय नक्की घडणार आहे, त्याचा नक्की काय लाभ आपल्याला होणार आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील. मंडळी, ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं आहे की जवळपास 2000 वर्षांनी शनिवारी सूर्यग्रहण आणि शनी अमावस्येचा दुर्लभ योग जुळून येत आहे. शनिदेव आणि सूर्य हे केवळ ग्रह नाही तर पिता पुत्र असं नातं त्यांच्यात आहे असं सांगितलं जातंय. त्या दोघांचा एकत्र संयोग होत असल्याने त्या दिवशी ज्योतिष अभ्यासकांनी दिलेले उपाय करून आपण त्याचा लाभ प्राप्त करून घेऊ शकतो. शनी हा परीक्षा बघणारा तर सूर्य हा भाग्याला लकाकी देणारा ग्रह आहे. जेव्हा या दोघांचा संयोग होतो तेव्हा निश्चितच शुभ फळ मिळतात. या संयोगाचा बाराही राशींवर प्रभाव पडतो. ज्योतिष अभ्यासकांनी एक साधा उपाय सुचवलाय जेणेकरून या दुर्लभ संयोगाचं शुभ फळ आपल्याला मिळेल आणि त्याच उपायाबद्दल आपण जाणून घेणार आहोत. 29 मार्च रोजी शनिवार आहे. त्याच दिवशी शनी अमावस्या आणि सूर्यग्रहण सुद्धा आहे. आता हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नसलं तरी नियम पाळायची गरज नसली तरी त्या दिवशी सूर्यग्रहण आहे आणि हा अतिशय दुर्लभ योग जुळून आलाय. या दिवशी शनिदेव स्वतःच्या कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहेत. म्हणजेच काय, 29 मार्चला तीन महत्त्वाच्या घटना घडणार आहे. एक तर 29 मार्चला शनी अमावस्या आहे, 29 मार्चला सूर्यग्रहण आहे आणि 29 मार्चला शनी महाराज कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करणार आहे. शनी महाराजांचं गोचर हे 2.5 वर्षानंतर होत असतं, म्हणून त्याला महत्त्व आहे. याच दुर्योगाचा लाभ आपल्याला करून घ्यायचा आहे. शनी आणि सूर्य यांच्या एकत्रित प्रभावासाठी 29 मार्चची संध्याकाळ जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. त्या दिवशी बरोबर रात्री 8 वाजून 18 मिनिटांनी एक उपाय करायचा आहे. काय करायचं आहे? शनी अमावस्या असल्याने हा उपाय संध्याकाळीच करायचा आहे. त्यासाठी रात्री 8 वाजून 18 मिनिटांची वेळ निवडण्यात आली आहे, कारण 8 हा शनिदेवांचा अंक आहे आणि 1 हा सूर्यदेवांचा, त्यामुळे ही वेळ चुकवू नका. उपाय असा आहे, या दुर्लभ संयोगावर रात्री बरोबर 8 वाजून 18 मिनिटांनी आपल्या घराच्या प्रवेशद्वारावर उंबरठ्याजवळ एक कणकेचा दिवा लावा आणि त्यात 4 दिशेला 4 वाती लावा, म्हणजे 4 मुखी दिवा.
ज्याला आपण म्हणतो असा तो कणकेचा दिवा असावा, ज्याच्या 4 वाती लावता येतील. तो दिवा प्रज्वलित करा आणि शनिदेवांची पूजा करा. येत असल्यास शनिस्तोत्र सुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा रविस्तुती म्हणू शकता. म्हणायला जमत नसेल तर ऐकू शकता. घरात मंगलमय गोष्टी घडाव्यात यासाठी ज्योतिष अभ्यासकांनी हा उपाय सुचवलाय. 4 दिशेला 4 वाती लावल्यामुळे चारही दिशांनी येणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन शुभ गोष्टी घडण्यास सुरुवात होईल आणि शनिदेवांची आणि सूर्यदेवांची कृपा होऊन तुमचं आयुष्य बदलून जाईल आणि मंगलमय गोष्टींची सुरुवात होईल. यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. हा उपाय साधा सोपा आहे आणि कुठल्याही प्रकारचा खर्च या उपायाला लागणार नाहीये. कणकेचा चारमुखी दिवा बनवायचा आहे, त्यामध्ये 4 वाती प्रज्वलित करून तो तुमच्या उंबरठ्याजवळ ठेवायचा आहे. संध्याकाळच्या वेळेला हे करायचं आहे, त्यामुळे निश्चितच तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. त्याचबरोबर येत असतील ती स्तोत्र म्हणा. संध्याकाळी थोडंसं ध्यान, थोडा जप तुम्ही करू शकता. त्यामुळे तुमच्या मनाची सुद्धा शुद्धी होईल. नाही जमलं तरी कमीत कमी दिवा तरी नक्की लावा. धन्यवाद.